काय बडबड चालली का तुझी?
तुम्ही पर वाटोळ करून टाकलं परपंचाचं.
म्हणजे काय कमी आपल्याला?
उठले का ते ग्रामपंचायत मध्ये, उठले का त्या ग्रामपंचायत मध्ये, हा बाकीचं घरचे काही काम पाहते का नाही?
हम्म हम्म. हे बघ, गावचा विकास करणं आणि करीन असा वसा गेले मी.
हा ना, तुम्ही फक्त गावचाच विकास करा, माझा विकास कधी करणार तुम्ही?
हा मग बरं, तुला काय कमी पडले आता?
हा काय कमी पडलं म्हणजे?
हां, बापरे, नीची पिवळी दिसते ना सोन्याना.
हा सोनं काय हे फुटके मनी चार फक्त मंगळसूत्रे, काय आहे सोनं? हा सगळं वाटोळं केलं मा बापानी.
मग अजून काय लागत आहे? हां हां,
मा बाप म्हण लय म्हण प्रत्येक वेळेस निवडून येतोय म्हण, लय मोठा सरपंच आहे.
बरोबर आहे.
हा तुम्ही फक्त खिशात हात घालत्या, कोट घालत्या आणि गावचं पुढारपण करीत्या.
हां, अरे आपलं काम आहे ते करणं गरजेचं आहे ना.
हे कोण आहे?
आमच्या बॉडीमधले सदस्य आहेत ते. हो हो.
हा का, नमस्कार नमस्कार.
बरं, जेवण करायला जायचं आता.
हा ना, हे हे काल आले?
हां, कोण?
नाही, माझं जेवण झालं आहे.
ते संगच राहत्या.
हा का, मग तुमच्या संग राहत्या का?
हो, आमच्या संघ राहत्या.
हा हा
जिकडं ऑर्डर आली आम्हाला तिकडं जावं लागते. विकास करायचा जर ठरलं ना, पूर्ण बॉडी लागते.
हा ना,
हो, 9 लोकांची जी बॉडी आहे ती परिपूर्ण लागते.
हा हा. नाही यांना पाहिलं नव्हतं अजून कधी, म्हणून म्हणलं.
पाहून घे मग.
हा काय?
हो, म्हणजे हे ना आमच्या बॉडीतले कर्तबगार आणि कर्तृत्ववान सदस्य आहेत ते.
हा हा हा.
हो,
अच्छा अच्छा, मला वाटलं तुम्ही बॉडीगार्ड ठेवले काय तुमच्यासाठी.
आणि तू आहे ना? हां हां,
हा मी आहे ना. जा जेवण करून घ्या, स्वयंपाक ठेवलाय तिथं
कुठं?
घरामध्ये,
आणि वाढून कोण देईल?
घ्या ना हाताने वाना.
अरे यांच्या सामने मला हाताने घ्यायला सांगते.
मग काय झालं ते ना?
माझं जेवण झालं, तुम्ही या ना जेवण.
असं करू का?
हां हां
बरं, मी जेवण करून येतो. हां हां, तेवढं हे एवढं उरकून घ्यायचं.
हा मी तवर ये मकाचं हे पाहते.
हां,
हा हा
चला माऊली, तुम्ही बी चला.
हां, झालं आहे माझं जेवण.
हां हो.
नाही, जेवण झालं.
दोन चार दिवस.
नाही, जेवण झालं.
तुम्ही बी जेवण केलं असतं?
अहो, मी जेवण करून आलो आहे.
हा का?
हां ना, त्याच्यामुळे काय आता काही भूकच नाही मला.
हा हा. तुमचं झाले का लग्न?
लग्न नाही हो अजून. कसं ना, हे विकास कामामुळे ना वेळच नाही मिळत लग्न, आणि सकाळी निघतो तर डायरेक्ट रात्री घरी जातो, त्याच्यामुळे सर्व लांब राहिलं.
हा ना, म्हणजे तुमचं लग्न नाही होईल का अजून?
हां, नाही ना.
हा हा.
हे शेत सर्व आपलं आहे का?
हो हो, हे ना या बघा इथून तर ते आंब्याचं झाड दिसतं का?
हां हां, अच्छा ते.
हा हा, तिथपर्यंत सगळं शेत आपलंच आहे.
हां हां.
जवळजवळ 15 एकर जमीन आहे.
अरे बापरे, आणि हे कोण बघतं सर्व?
हा हे मीच बघते ना आता.
अरे बापरे,
हा मग काय करायचं, ही शेती वाडी सगळं पाहूनच तर माय बापानी मला लोटलं नाही यांच्या गळ्यामध्ये.
अरे
तुम्हाला सांगते, माझ्या आणि यांच्या वयामध्ये ना 20 वर्षाचं अंतर आहे.
अरे बापरे, तर अण्णांचं वय तर खूप वाटतं.
हो ना, पण आता काय आहे, शेतीवाडी पाहून मा बापाने दिलं गळ्यात घालून.
अच्छा, म्हणजे हे शेती पाहून तुमचं लग्न लावून दिलं अण्णांशी.
हा तेच ना. आणि हे गावचे सरपंच होते आणि प्रत्येक वेळेस हेच सरपंच होते ना.
हां हां हां. अहो अण्णा आता आहे ना 5 वर्षापासून आहे ना कमीत कमी कंटिन्यू निवडून येतात ते.
हा. हो ना, हो ना. ते
आणि त्यांचं खूप पावर आहे, खूप दबदबा आहे गावात.
हा ना.
मग त्यांना मानता लोक.
नाही नाही, तुम्हाला सांगते, रोज लोक चालू राहत्या घरी.
हां, आता एवढं म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये त्यांची ओळख आहे ना.
रो हा, जवळजवळ तुम्हाला सांगते 30-40 किलो साखर आहे ना आम्हाला महिन्याला तर जातच नाही, कारण लोक सारखी चालू राहते ना, यांचं वजन आहे ना तेवढं.
हां. अरे बापरे. हां, नाही नाही, मग अहो पूर्ण तालुका ओळखतो त्यांना.
हा.
नाही, चांगला व्यक्ती आहे, म्हणजे खूप चांगला माणूस भेटला तुम्हाला.
हो हो, आहे, पण तुम्हाला सांगते घरात लक्षच नाही हो त्यांचं.
अरे काहीच करते नाही का ते?
हं. आता या बाई ही एवढी शेतीवाडी, चला तुम्हाला शेती दाखवून देऊ का?
हां हां, चला बरं.
हा चला चला. तर काय सांगा त्या,
तर जाऊ दे आता काय आहे.
इकडं वांगे लावेले, तिकडं खाली टमाटे, तिकडं वाल आहे, त्याच्या खाली गोराणे, त्याच्या खाली भेंडे.
हां. अरे बापरे. हां हां. अरे वा.
एवढं म्हणजे गडी आहे एक.
हां हां
हा, तो गडी बघतो सगळं, पण मग मला सारखं लक्ष टाकायला यावं लागत ना.
हां हां. बरोबर आहे ना. नाही, घरचा माणूस लागतोच हो असं.
हो हो.
बाहेरच्या भरोशावर काय खरं नाही माहिती का.
हो ना, पाहिलं ना आमचं शेत.
हां ना, खूप भारी हो.
हो हो, खूप म्हणजे तुम्हाला सांगते खूप कष्ट करावं लागत आहे मला.
हं. हां ना.
काय आवडलं ना आमचं शेत?
अहो मग आवडलं ना. शेती आवडली आणि तुम्ही पण आवडला हो.
काय?
हा ना, अहो मला तर तो प्रश्न पडला आहे, तुम्ही एवढं वयस्कर बरोबर कसं काय राहता?
हां, आता काय करत्या, आईबापांनी करून दिले त्याच्यामुळं राहावंच लागत.
हां मग ठीक आहे ना, बघा. नाही बघा.
आवडलं ना शेत?
हो मग आवडलं ना, आणि तुम्ही पण आवडला.
काय?
तुम्ही पण आवडला.
हा का?
हं.
हम्म, हम्म. ते यांचं जेवण झालं असेल आता.
हां, झालं असेल. माझं पण लग्न बाकी, काय कोणी भेटलंच नाही हो. हा ना, मनासारखं कोणी भेटायला तर पाहिजे.
हा का? तुम्ही एवढे हँडसम, सुंदर, एवढे तरुण, तरी तुमचं लग्न नाही झालं अजून?
हां पण मग कोणी, हां कोणी भेटलंच नाही ना व्यवस्थित असं.
हा का?
हां तेच, त्याच्यामुळंच थोडंसं थांबून घेतलं मी. हा ना, चला, पाऊस पण येतोय.
चला, पाऊस पण येऊ राहिलाय. हो
खूप लोड येत असेल तुमचं एवढं बघायचं म्हटलं.
हो ना, हो ना. हो, आणि हे ना नेहमी बाहेरच राहते ना.
हां हां हां.
काय चाललंय रवी? अरे बापरे.
ते आले का जेवण करून?
हो.
हा हा.
आणि आपण अजून इथंच?
हं. हां मग तुम्ही जेवायला गेले होते ना, मी बसलो शेती बघत.
ते त्यांना शेती दाखवून दिली.
तू काय गरज?
हा. ते म्हणे तुमची शेती किती आहे? म्हणले आमची मस्त 15-20 एकर आहे. मग ते म्हणे द्या दाखवून मला.
ही दाखवली का खालची वरची सगळी?
सगळं दाखवलं, खालचे वावर, वरचे वावर, टमाट्याचं आव्हान, भेंड्यांचं आव्हान.
बरं, अजून काय राहिलं दाखवायचं?
नाही नाही, ते म्हणे तुमच्यावर भरपूर लोड येतो. म्हणले हा ना, अण्णा पण सारखे पंचायतमध्ये राहत्या, आणि नाही ते म्हणे अण्णा एकदम चांगला माणूस आहे असं म्हणत होते.
नाही नाही, पहिल्यापासूनच चांगला आहे मी आणि खरोखर चांगलाच राहणार, फक्त तुम्ही वाईट वागू नका.
हां हां
आता यांना तर ते शेती वगैरे दाखवली ना, ग्रामपंचायतमध्ये वाट पाहत असतील, भाऊसाहेब आलेले असतील, आमची वाट पाहत असेल.
हां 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 हां
आता गाड्याला ते सांगून देतो आणि आम्ही पंचायतीत जातो. हां भाऊ चला आपण.
हां बरं बरं. पोटभर जेवले ना?
हो एकदम, काय अपेक्षा ठेवली नाही मी.
हां बरं बरं जा.
हो बरं का, येतो आम्ही.
चालेल चालेल. हां हां.
हो.
यायला तर पाहिजे लवकर. येत असेल तर.
बाई लय टाईम झाला. हा माई वाट पाहत बसला असेल, कोणी बघत तर नाही ना? हे बापरे, किती वेळ झाला म्हणजे.
किती वेळ झाला?
घरातून निघायचं, सगळी का आजूबाजूला पाहिलं, काहीच घेतलं नाही बरं का, साड्या बिड्या काहीच घेतलं नाही मी. फक्त आहे ना पाण्याच्या बाटली घेतल्या आणि तशीच पळत सुटले बाबा.
हां हां जाऊ दे, आपल्याला आनंद काहीच नको, मी सर्व घेईल.
हा
चल आपण घेऊ, सर्व घेऊ, कपडे बिपडे सगळे घेऊ.
हा ना,
हां चाल लवकर.
पण या बघ तुला सांगते, एक तर त्या म्हाताऱ्याने मला आयुष्यभर प्रेम दिलं नाही.
हां हां
हां, तो एक तर म्हातारा त्याच्या गळ्यात दिला आईबापांनी पाडून. आता तू चांगला आहे म्हणून तोय सोबत येते काय, पण तू मला आयुष्यभर सांभाळशील ना?
मी आहे ना, तू कशाला काळजी करती? मी तुला आयुष्यभर सांभाळेल बस.
हा हा ना, म्हणतेस बाबा इकडं कोणी बघल पाय बरं का.
शपथ. चल लवकर. हां कोणी बघल, चल लवकर.
ओके. अरे बापरे, आईला सरपंचाची बायको त्याच्या मागे निघून गेली, त्याच्या संग राहतोय तो गरम. आईला आता बाबा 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 आता लय मोठं टेन्शन वाढली, सांगावंच लागन. I I I I आता आहे ना भाऊ, आईला लय मोठा गाणं झाला भाऊ आता. हा पहिले सरपंचाला ना ते पहिले सांगूनच द्यायला लागेल मला. हा बाबा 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 आता लय वैताग झाला हा डोक्याला. I I I चला आता गणी पहिले घरीच जावं लागेल आता. मी
का रे?
कुठे गेलते तुम्ही?
अरे घरून आलो आता, पंचायतीत जायचं आहे, लोकांचा विकास करायचा आहे.
हां, तुम्ही ग्रामपंचायतीचा विकास करा तुम्ही.
हां
काय सरपंच बाई पळून गेली ना,
हां काय म्हणला?
मग तुमचा उजवा हात तो रवी तोच घेऊन गेला. मी वावरातून पाहिलं स्वतः.
बापरे, तरी मी घरी गेलो, घरात बघितलं, गोठ्यात बघितलं, हिचा पत्ता नाही.
हां, तुम्ही गावचा विकास करा, तुमचा विकास गेला निघून.
बरं का रे, तू म्हणतो ही गोष्ट खरी आहे?
हां हां, मी डोळ्यानं पाहिलं.
नक्की?
एक नंबर.
आता बापरे, मला तर धसका बसल्यासारखं झालं.
हां. आता धक्का तुम्ही मान्यच करीना मावाला, तुम्ही डोळ्यानं स्वतः.
असं का?
मग.
बरं बघतो मी.
हां.
आता तुझं काम एवढं होतं ना?
हा.
हां बरं, तुझं काम तू बघ, माझं काम मी बघतो आता.
ठीक आहे, आता मी जाऊ घरी मग.
हां हा. काय ह्या पदामुळं आणि दोस्तीमुळं माझी जवान बायको गेली. आणि जवान बायको गेल्यामुळं काय झालं माहिती आहे का? माझं सगळं मन उद्ध्वस्त झालं, माझा संसारसुद्धा साईटला गेला. त्यापेक्षा मला ते पदही नको आणि काहीच नको. आता मला काय पाहिजे, फक्त माझं माझं घर.